सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ जुना विडी घरकुल भागात कॉर्नर सभा घेण्यात आली.
जुन्या विडी घरकुल परिसरात काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ संभाजीराव शिंदे प्रशालेच्या इथं कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार प्रणिती शिंदे, नगरसेवक विनोद भोसले, बाबा करगुळे, तिरुपती परकीपंडला, विवेक कन्ना, सुनील सारंगी, राजेंद्र शिरकुल, बिपिन वग्गू, प्रवीण साका, लक्ष्मीकांत वन्नम, सुरेश जगलेकर, गिरीश कोटा, वीणा देवकते यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी उमेदवार सुशीलकुमार शिंदे आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
बंधू आणि भगिनींनो, उद्याच्या अठरा तारखेला आपली ही सोलापूर मतदारसंघाची निवडणूक आहे. गेली अनेक वर्ष तुम्ही मला निवडून खासदार म्हणून पाठवलात. हा विभाग तसा पूर्वी माझ्या उत्तर सोलापूर विभागामध्ये होता इथं, आणि त्या उत्तर सोलापूर विभागामध्ये जवळजवळ मी चार निवडणुका लढवल्या आणि या खासदारकीच्या तीन निवडणुका लढवल्या आणि चौथ्या निवडणुकीमध्ये मात्र दोन हजार चौदाला पराभव पत्करावा लागला. याचं कारण असं की ज्यावेळेस आम्ही यू पी ए सरकारमध्ये होतो, तुम्हाला माहिती आहे की मी भारत सरकारमध्ये महाराष्ट्र शासनामध्ये मधून गव्हर्नर म्हणून गेलो आणि गव्हर्नरच्या नंतर सोनिया गांधींनी मला दिल्लीला बोलावलं आणि वीज मंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची मला संधी दिली. मी ज्या ज्या खात्यामध्ये गेलो त्या त्या खात्यामधला काही ना काही सोलापूरला आणण्याचा प्रयत्न केला. मी त्याची निवडणूक ही अतिशय महत्त्वाची आहे की हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशा प्रकारचा हा प्रचार आहे.
महत्वाचं, युवकांना आज बेरोजगार, हर एक युवक बेराज बेरोजगार. कोण जबाबदार? मोदी सरकार. आपल्या सोलापुरात जर शिंदे साहेब खासदार असते तर आजपर्यंत I T park आलं असतं. तुम्ही सगळ्या आया म्हणता ना माझ्याकडे येऊन की आमच्या मुलांना नोकरी लावा, नोकरी लावा. कुठे I T park या लोकांनी घालवलं. परत तेच एअरपोर्टसाठी पैसे देणार होते, पैसे दिले नाही, त्यामुळे त्या जमिनीबरोबर आपला I T पार्कचा करार झालेला तो निघून गेला. एवढी वाईट परिस्थिती, एवढी वाईट परिस्थिती मागच्या पाच वर्षात सोलापूरची झाली आणि देशाची झाली. एवढे वर्ष एवढे वर्ष तुम्ही विकास कामाला साथ दिला. तू तुम्ही कधी धर्म जात पातीचा विचार केला? शिंदे साहेबांना एवढे वर्ष तुम्ही वोट दिली कारण का काम करणारा माणूस आहे म्हणून. कधी धर्म जातपात बघितलं तुम्ही? शिंदे साहेबांनी काम करताना कधी धर्म जातपात नाही बघितलं, मग तुम्ही वोटिंग करताना का बघता धर्म जातपात?
यावेळी विवेक कन्ना यांच्या प्रयत्नातून लक्ष्मीकांत साका, राजेंद्र शिरकुल, बिपिन वग्गू, सुरेश जगलेकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.